हाडं आणि सांधे ही तुमच्या शरीराचा सांगाडा, ते सांभाळायला विसरू नका. वय होतंय असं लक्षात कधी येतं? जेव्हा शर्टाच्या बटनाऐवजी गुडघा टिकटिक आवाज करतो. आज आपण बोलणार आहोत हाडे आणि सांधे म्हणजेच आपल्या शरीराचा आधारस्तंभ. वय फक्त वयोवृद्धांसाठीच नाही तर वीस ते तीस पस्तीस वयातच सुरू होणारं आजकालचं हे दुखणं आहे. नमस्कार, मी डॉक्टर स्वाती, हेल्थ कोच. आज आपण पाहणार आहोत हाडे आणि सांध्याचं आरोग्य, याची बिघडण्याची कारणे, लक्षणे, तपासण्या कुठल्या कराव्यात, उपचार, पथ्य, आहार, व्यायाम आणि जीवनशैलीबद्दल सर्व काही. तर सगळ्यात कॉमन तक्रारी कुठल्या आहेत? गुडघेदुखी, पाठदुखी, कंबरदुखी, मानेला जडपणा, हाडं ठिसूळ होणं म्हणजे ऑस्टिओपोरोसिस, सांध्यामध्ये जळजळ, दुखणे, अवघडणे, सूज, अर्थरायटिस, हातापायाला मुंग्या येणं आणि बधिरपणा. आता यामागे कारणं काय बघा. अतिव्यायाम किंवा अतिशारीरिक कष्ट, त्यासोबत त्या प्रमाणात पोषणयुक्त आहार न घेणं, अति उपवास करणं, उपवासाच्या काळामध्ये योग्य आहार न घेणं. आठवड्यातून एक उपवास भरपूर आहे, परंतु दोन दोन तीन तीन उपवास आठवड्याला केले जातात आणि शारीरिक कष्ट त्यासोबत खूप सारे. सोबतच आराम, विश्रांती ह्याही गोष्टी तितक्याच महत्त्वाच्या, कारण झोप न घेणं म्हणजे झालेली झीज भरून न काढणं. झोप ही रिकव्हरीसाठी अत्यावश्यक. किंवा शारीरिक हालचाल बिलकुलच न करणे, बैठे जीवनशैली असणे. लोक दोन प्रकारचे असतात, एक तर खूप व्यायाम करणारी, कष्ट करणारी किंवा काहीच हालचाल न करणारी बैठे जीवनशैली असणारी. दोन्ही प्रकारामध्ये हाडे आणि सांध्याचे आरोग्य बिघडते हे मात्र नक्की. अतिशारीरिक कष्टाने हाडांची झीज होते आणि योग्य व्यायामाने ती ताकद भरून येते. त्यासोबतच कॅल्शियम आणि व्हिटॅमिन डीची कमतरता असणं, अतिवजन असणं ज्यामुळं गुडघ्यावरती दबाव वाढतो, फुगलेल्या पोटामुळं कमरेवरती ताण येतो, एक्झरसाइज नसणं, जे हलतं तेच टिकतं हे शरीरालाही नियम लागू पडतो. गाडीचं सुद्धा रनिंग चांगलं असेल तर ती चांगलं काम करते, अन्यथा गंज पकडते. अनुवंशिकता, आईबाबांना गुडघेदुखी असेल तर तुमचा नंबर लागण्याची शक्यता असू शकते. हार्मोनल चेंजेस, विशेषतः महिलांमध्ये मासिक पाळी गेल्यानंतर म्हणजेच मेनोपॉजच्या काळात बोन डेन्सिटी म्हणजे हाडांची घनता कमी होते, त्यामुळं सांधेदुखी होऊ शकते. आणि हो, त्यासोबतच चुकीचे पोश्चर, बसण्याची, चालण्याची, कामाची, व्यायामाची स्थिती चुकीची असणं, सतत फोनवर मान झुकवून बोलणं, लॅपटॉप समोर तासन तास दिवसभर बसून काम करणं म्हणजे सर्वायकल स्पॉन्डोलिसिसची भेट लवकरच होणार. तसेच पडणे, लचका बसणे, मोटरसायकलवरील वारंवार व लांबचा प्रवास, त्यासोबतच रोडची खराब परिस्थिती. तर हे त्रास ओळखायची लक्षणे काय? सतत गुडघा दुखतोय, चालताना कुरकुरतोय किंवा पायाला शक्ती नाही असं वाटतं, पण आपण काय करतो? दुर्लक्ष करतो. कामाने दुखत असतील, आराम केल्यावर बरं वाटेल किंवा पेन किलर घेतो. पण पेन किलर हा काही उपचार नाही, तात्पुरती सोय आहे. वारंवार घेणं म्हणजे किडनीला त्रासच. थोडं चाललं की दुखणं, झोपेतून उठताना जखडण वाटणं, पाय हातामध्ये वारंवार झिंझिण्या, वेदना असणं, हे सगळं निग्लेक्ट केलं जातं. मग रिप्लेसमेंट सर्जरीचीच वेळ येऊ शकते. बेस्ट उपाय आहेत. चिंता नसावी, कारण उपाय आहे आणि तेही खूप मोठं रॉकेट सायन्स नाही, साधं अगदी सोपे उपाय आहेत. सर्वात प्रथम पोषणाकडे लक्ष द्या. म्हणजे आपण काय खातो याकडे आपण बिलकुल लक्ष देत नाही. सर्वात महत्त्वाचं कॅल्शियम, दूध, दही, तीळ, रागी याचा आहारामध्ये समावेश करा. व्हिटॅमिन डी मिळतं सकाळच्या कोवळ्या उन्हामध्ये, अंडी, मशरूम. गरज पडल्यास व्हेजिटेरियन लोक सप्लिमेंट्स डॉक्टरच्या सल्ल्याने घेऊ शकतात. प्रोटीन, कारण हाडं फक्त कॅल्शियमवर टिकत नाहीत, प्रोटीन पण हवं मजबूत सपोर्टसाठी. योगा आणि स्ट्रेंग्थ ट्रेनिंग, फक्त चालणं नाही, रेझिस्टंट लागतो शरीराला. जसं जमिनीवर झाडं मूळ घट्ट करतं तसंच आपल्या शरीरात हाडं आहेत. हाडांच्या आरोग्यामध्ये स्नायू, त्यांचे आरोग्य हे सुद्धा तितकेच महत्त्वाचे. म्हणूनच मस्क्युलोस्केलेटल सिस्टीम म्हणजे स्नायू आणि हाडं यांची मिळून सिस्टीम तयार होते. तर बिल्डिंगच्या सांगाड्यात जसं सिमेंट आणि सळया महत्त्वाच्या, त्याचप्रमाणे आपल्या शरीराच्या सांगाड्यात हाडे आणि स्नायू पण तितकेच महत्त्वाचे. पण याकडे मात्र आपण नेहमीच दुर्लक्ष करतो. त्यासाठी काय करावे याची डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक शेअर केली आहे, नक्की नक्की चेक करा. त्यासोबतच वंगण, सांध्याच्या आरोग्यामध्ये हे सुद्धा महत्त्वाचेच आहे, जे घर्षण कमी करतं. त्यासाठी आवश्यक आहे दोन गोष्टी, हेल्दी fat तसेच ताणाचे व्यायाम. हेल्दी fat मिळतं आपल्याला जवस, तीळ, अक्रोड, चिया सीड, सोयाबीन इत्यादीमधून. तसेच कच्च्या घाण्याचे तेल सुद्धा आवश्यक. हेल्दी fat कुठले याचे डिस्क्रिप्शनमध्ये लिंक शेअर केली आहे, नक्की चेक करा. तिसरं आहे फिजिओथेरपी आणि स्ट्रेचिंग. दुखतंय मग पूर्ण विश्रांती नको, जेंटल मुवमेंट, हळूवार हालचाली, काही विशेष स्ट्रेचेस, ताण हे करणं आवश्यक आहे. औषधं आणि तपासण्या. बऱ्याचदा आपण पेनकिलर घेतो, पण शक्य असल्यास पेनकिलर टाळणं गरजेचं आहे. त्यापूर्वी उपचार किंवा ट्रीटमेंट घेण्यापूर्वी काही तपासण्या करणं त्यापेक्षा जास्त महत्त्वाचं आहे. जसे की एक्सरे करणं, रक्ताच्या तपासणीमध्ये haemoglobin, vitamin B twelve, serum calcium या गोष्टी चेक करून घेणं महत्त्वाचं आहे. त्यासोबत तज्ज्ञांचा सल्लाही तितकाच महत्त्वाचा. आपण बऱ्याचदा खूप साऱ्या गोष्टी ट्रायल करत राहतो आणि त्यामध्ये शरीराचं किंवा सांध्यांचं जास्ती नुकसान करतो. बऱ्याचदा जे करायचं नाही तेच आपण ट्राय करतो. तर तज्ज्ञांचा सल्ला नक्की घ्या. तज्ज्ञांच्या सल्ल्यानुसार बोन डेन्सिटी टेस्ट वयाच्या चाळीसीनंतर एकदा करून घ्या. डॉक्टर सांगतील तेव्हा सप्लिमेंट आवश्यकता असल्यास नक्की ॲड करा, पण स्वतः मात्र प्रयोग करू नका. लाईफस्टाईल बदल पाचवा उपाय, दीर्घकालीन उपाय. आपण ना हजार रुपये, दोन हजार रुपये शूज घ्यायला तयार असतो, परंतु चालायला मात्र वेळच नसतो. गुडघे काय खुश होणार नाहीत चालल्याशिवाय. तर रोज थोडं चालणं, थोडंच चाला पण रेग्युलरली चाला, कन्सिस्टन्सी ठेवा. सूर्यप्रकाशात वेळ घालवा. घरातले दिवे काही आपल्याला व्हिटॅमिन डी देत नाही. वजन नियंत्रणात ठेवा. एक किलो जास्ती वजन म्हणजे गुडघ्यावरती मात्र चार किलोचा जास्तीचा भार. स्क्रीन टाइम कमी करा. मान पाठ यांचा कणा ओरडतोय, अवघडलोय म्हणून. झोप, हाडं रात्री रिपेअर करतात, मोबाईल नाही. त्यामुळं झोपेकडे दुर्लक्ष करू नका. सांधे हे दाराच्या बिजागऱ्यासारखे असतात. ते लावले, वापरले, जपलं तर आवाज नाही करत, पण मुवमेंट मात्र स्मूथ होते. वय झालं की हाडं दुखतात हे मात्र खरं नाही. तुम्ही त्यांना निग्लेक्ट करता म्हणून ते ओरडतात. आजपासून ठरवा, मनापासून हसलात, चाललात, शरीराचं ऐकलं तर हाडंही म्हणतील बापरे, आता आपल्याला कामाला लागावं लागेल. अशा विज्ञान आधारित टिप्ससाठी, माहितीसाठी डॉक्टर स्वाती या चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्यासोबतच विज्ञान, व्यायाम हे एकत्रित हाडं सांभाळा, नाही तर तुम्हाला ते विसरू देणार नाहीत त्यांचं अस्तित्व. आजची माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. लवकरच भेटू नवीन व्हिडिओसोबत, नवीन माहितीसोबत. तोपर्यंत स्वस्त आणि मस्त जगा डॉक्टर स्वातीसोबत. धन्यवाद.